सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत आपण डे बाय डे पोहोच करत असतो. पाठीमागं जवळजवळ 2 ते 3 महिने झालं, ह्या नवीन पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाची असणारी इन्फॉर्मेटिव्ह इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम महाराष्ट्रातले एकमेव चॅनल करतोय. सो प्रॉपर गेले 5-6 दिवसापासून सांगत होतो की महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी अडथळे जे आहेत, नवीन भरती पोलीस भरती जी आहे 2024-25ची, ते पडण्यासाठी जे अडथळे आहेत त्यातले अडथळे तुमच्यापर्यंत सांगितलेलं होता. आणि त्यानंतर काल रात्री एक जी आर प्रसिद्ध झाला आणि फुल्ली आणि फायनली आनंदाची गोष्ट म्हणजे जे की वयवाढीचा विषय होता, त्या वयवाढीला महत्वाचं म्हणजे ग्रीन सिग्नल सरकारने दिलेला आहे. ह्याच्या पाठीमागचा जी आर काय होता, त्या जी आर मध्ये काय होतं, त्याच पद्धतीनं काल संध्याकाळचा जी आर काय आलाय आणि आता कोणकोणत्या मुलांना संधी भेटले याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं हा जो जी आर आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून दिलेला आहे. तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल वरती जाऊन जॉईन करा आणि मग तुम्ही तो जो जी आर आहे तो डाउनलोड करून घ्यायचा आहे. सो अशाच पद्धतीनं महाराष्ट्रातील अतिशय महत्वाचा चॅनल असलेला तुम्ही सबस्क्राईब सुद्धा करून घ्यायचा आहे. सो आता आपण बघणार आहोत पूर्ण जी आरचं मार्गदर्शन. त्याच पद्धतीनं पाठीमागे ज्या गोष्टी सांगितलेल्या होत्या त्यातल्या अजून काही अडथळे आहेत का ते सुद्धा आपण बघणार आहोत. त्यानंतर मग बाकीच्या सर्व गोष्टी आपण पुढे कंक्लूड करणार आहोत. तर बघा, सगळ्यात महत्वाचा विषय तर महाराष्ट्र पोलीस भरती जी आहे 2025साठी, त्यातल्या जवळजवळ 15,631 जागा फुल्ली फायनली फिक्स होऊन प्लस SRPF चालक अजून सुद्धा याच्यावरती जागा आलेल्या नाही आहेत. रिक्त जागेचा अहवाल म्हणतात त्याला, SRPF चालक. ठीक आहे. सो बघा, हे जे 15,631 जागा आतापर्यंत फिक्स झालेल्या आहेत. आता 2025च्या पोलीस भरतीसाठी पाठीमागचे जे अडथळे आहेत ते तुम्हाला सांगतो. हे अडथळे काय बघा. पहिला होता वयवाढीचा विषय, दुसरा होता अजूनही आहे मराठा आरक्षण, तिसरा म्हणजे निवडणुका ज्या अपकमिंग आहेत त्या. ह्या निवडणुकीचा इफेक्ट 100% होणार. एक तर त्या ग्राउंडवरती होणार, ग्राउंड पुढे जाणार आणि बाकी सगळ्या गोष्टी. सो निवडणुका, नंतर उंची वाढचा एक विषय आहे, ST category आणि आदिवासी विकास विभाग किंवा आदिवासी विभाग या दोन कॅटेगरीसाठी हा एक विषय आहे. आणि SRPF चालक जे मगाशी म्हणलो, ह्याचा अजून रिक्त जागेचा अहवाल यायला नाहीये, रिक्त जागा अहवाल आलेला नाहीये. काल हा जी आर पडला तर दोन तीन शाण्याने मेसेज केला की सर, 10 दिवसात भरती पडणार. अरे, बाकीच्या पण गोष्टी आहेत पुढच्या अजून. ह्याच्या आधी पण सांगतोय, आताही सांगतोय. आता पडला म्हणजे लगेचच विषय होतोय असं नसतो, लक्षात ठेवा. अजून सुद्धा दोन तीन मुद्दे आहेत, ते क्लिअर करूनच सरकारनं भरती पाडावी. पाठीमागच्या 10-15 व्हिडिओमध्ये हेच सांगतोय की अजून सुद्धा जे अडथळे आहेत की भरती पडल्यानंतर हजारो समूह, जे काही समूहाने एकत्र येणारे लोक आहेत किंवा विद्यार्थी आहेत, ते संघटन आहे, त्याच्यामुळे भरतीला प्रॉब्लेम येणार म्हणून सांगतोय. जसे की वयवाढीचा विषय काल त्यांनी क्लिअर केलाय, तशा पद्धतीने बाकी सगळे विषय सुद्धा क्लिअर करूनच भरती पडायला पाहिजे, लक्षात ठेवायचं.
सो अशा पद्धतीनं हे जे महत्वाचे घटक आहेत, अडथळ्यामध्ये वयवाढ, मराठा आरक्षण, निवडणुका, उंचीवाढ, SRPF चालकच्या रिक्त जागेचा अहवाल सुद्धा मागवलेला आहे आणि हा अहवाल आल्यानंतर ह्या जागा चालकमध्ये ऍड करायला सांगितल्या. ह्याच्यावरती GR होता ऑफिशियल, तो तुमच्यापर्यंत मार्गदर्शन केलेला आहे. आता याच्यामध्ये अजून सुद्धा पुढचा घटक वयवाढ कोणाला, कोणकोणत्या सालापर्यंतचा वयवाढ आहे 4 घटकासाठी, 4 इयर्ससाठी, ते तुम्हाला मी पुढे कंटिन्यू करणार आहोत. समजलं? आता व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. तर महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व पोलीस कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबविण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन गृह विभाग. बघा, दिनांक 10 सप्टेंबर 2025चा GR आहे. शासन निर्णय पहिला बघूयात आपण. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील दिनांक 1/1/2024 ते 31/12/2024 या कालावधीत रिक्त झालेली व 1/1/2025 ते 31/12/2025 या कालावधीत रिक्त होणारी एकूण 15,631 पदे भरतीसाठी राबवण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 4 नुसार त्यांनी सांगितलेलं आहे. पण त्याच्या आधी सांगतो, ही जी पोलीस भरती आहे, पहिला पॅराग्राफमध्ये काय सांगितलंय, ही पोलीस भरती ही 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024च्या रिक्त जागा प्लस 1 जानेवारी 2025 ते 31 डिसेंबर 2025च्या संभाव्य रिक्त जागा, अशा पद्धतीनं ही पोलीस भरती पडलेली आहे. आणि मग परिच्छेद क्रमांक 4 नुसार बघा, तर सन 2025, सन 2022 व सन 2023 मध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरता आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरवण्यात येत आहे. हा पाठीमागचा विषय होता, ज्यावेळी पोलीस भरतीला परमिशन मिळाली मंत्रालयातून, सगळ्या गोष्टी झाल्या आणि मग ऑफिशियल परिपत्रक आलं, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होते की एक वेळची विशेष बाब म्हणून आम्ही संधी देणार आहोत. त्याच्या वेळेस मी बोललेलो होतो, हा सगळा गुंतागुंतीचा विषय होणार, यामध्ये कळणार नाही की कुणाला एक वेळची विशेष बाब देणार आलेली आहे. याच्या पाठीमाग बोललेलो होतो, आताही सांगतोय. त्यावेळी मी एक गोष्ट सांगितलेलं होती की सेंट्रल डिफेन्स सारखं किंवा सेंट्रलच्या ज्या काही भरत्या पडतात त्या पद्धतीनं की 1997 पासून 2002चे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. सेम त्याच पद्धतीने यांनी GR काढावा आणि त्याच पद्धतीने यांनी GR काढलाय की त्याच्यामध्ये इयर दिले, हे सेंट्रलचं त्यांनी फॉलो केलं, लक्षात ठेवा. हीच मागणी आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अगोदर केलेली होती. तर बघा, हा अगोदरचा होता. आता या ऐवजी काय केले बघा, त्याच्यामध्ये चेंजेस काय केले बघा. या ऐवजी म्हणजे जुनं जे होतं एक वेळची विशेष बाब म्हणून, इथं गुंतागुंती झालेली होती, कुणाला कळत नव्हतं की कोणाकोणाला दिली आहे एक वेळची विशेष बाब म्हणून. आता बघा, याच्यामध्ये अजून सांगतोय चेंज काय केले बघा. सन 2022, सन 2023, 24 व 25, अतिशय महत्वाचं इन्फॉर्मेशन. 2022, 2023, 2024 आणि 2025 हे 4 वर्ष तब्बल 4 वर्ष जी आहेत ती सन 2022, 23, 24 व 25 मध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरता आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठेवण्यात येत आहे. संपलं. जे पाहिजे होतं ते मिळालं आणि याचं सगळं श्रेय ते जे विद्यार्थी होते पुणे जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर बसलेले होते, ज्याच्यावरती खूप मोठा अन्याय झालेला होता, ह्या सगळ्यांचं श्रेय याच्यामध्ये लक्षात ठेवायचं, बाकी कोणाचंच नाही आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांना सलाम असेल, कारण त्यांनी जिद्द चिकाटीनं असेल, आझाद मैदानामध्ये सुद्धा त्यांनी जे काही त्यांचं उपोषण होतं किंवा आंदोलन होतं ते त्यांनी यशस्वी पार पाडलेलं आहे. ही सगळी जीत आहे त्या मुलांची, लक्षात ठेवा. आता ज्या मुलांनी हा ठसा उमटवलेला आहे त्या विद्यार्थ्यांना विनंती करतोय, आता एक वेळची संधी भेटल्या, आता इकडे तिकडे बघू नका, जुन्या चुका परत करू नका, जेणेकरून वेटिंगला पडाल किंवा भरतीतनं बाहेर पडाल असं वागू नका. जागा त्यातल्या त्यात वाढलेल्या आहेत, लक्षात ठेवा. कॉम्पिटिशन ही वाढलेली आहे, तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण खूप मोठ्या भरतींचा इतिहास तुम्हाला माहित आहे, अनुभवी आहे. सो परत ती चूक करू नका, जेणेकरून ही संधी जाईल आणि परत तुमच्यावरती आंदोलन करण्याची सुद्धा वेळ येणार नाही, कारण ही शेवटची संधी आहे, लक्षात ठेवा. यानंतर परत संधी भेटणार नाहीये. समज काय म्हणतोय? सो लढ्याला तुमच्या यश भेटलंय, तुम्ही लढा, तुम्ही जिंका, 100% वर्दी या, तुम्हाला शुभेच्छा. बघा, असं वाचण्यात यावं म्हणजे एक वेळची विशेष बाब म्हणून होती ती कॅन्सल करून तुम्हाला 2022, 23, 24, 25 मध्ये ज्यांचं ज्यांचं कमाल वयोमर्यादा आहे त्या सर्वांना त्याच्यामध्ये संधी देण्यात आलेली आहे. तब्बल 4 वर्ष, 22, 23, 24, 25. आनंदाची गोष्ट आहे. पहिला त्यांच्या डोक्यात होतं की MPSC सारखा GR काढायचा आणि तोच इन्क्लूड करायचा, 1-1.5 वर्ष 2 वर्ष द्यायचे आणि विषय संपवायचा. तब्बल 4 वर्ष यांनी दिलेले आहे, लक्षात ठेवा. सो आनंदाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. दुसरा मुद्दा आहे शासन निर्णय जो काय आहे, सदर शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संकेतांक क्रमांक त्यांनी दिलेला आहे, लक्षात ठेवायचं. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने हा पारित झालेला आहे. रवींद्र पाटील उपसचिव महाराष्ट्र शासन यांच्या अध्यक्षतेखाली हा जो GR आहे तो पारित झालेला, लक्षात ठेवा. सो अतिशय महत्वाची गोष्ट आहे. खूप मुलांचं लक्ष लागून होतं की वयवाढीचा विषय काय होणार, वयवाढीचा विषय काय होणार. 1-2 वर्षाची भीती होती पोरांना, होणार नाही असं वाटत होतं, पण सरकारनं मुलांच्या बाजूने निर्णय दिलाय. सरकारचा सुद्धा मनपूर्वक आभार असेल, कारण त्यांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या होत्या त्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत, लक्षात ठेवा. सो हा GR तुमच्यापर्यंत प्रॉपर पोस्ट केलेला आहे, कुणाला भेटले, काय झाले वगैरे. आता यातल्या अडथळ्यांमधलं वयवाढ तर क्लिअर झालं, वयवाढ क्लिअर झालंय. आता मराठा आरक्षण, निवडणुका, उंचीवाढ आणि SRPF चालकच्या रिक्त जागा ह्याचा सुद्धा अजून त्रुटी आहेत. वयवाढ कुणाला तर 2022, 23, 24, 25च्या सर्व पोरांना हे जे वयवाढ ते दिले. अजून एक गोष्ट खूप महत्वाची, अजून सुद्धा याच्यामध्ये गुंता होणार आहे, कारण कास्टनुसार आणि कम्प्युटर आरक्षणानुसार मग किती किती कोणकोणत्या सालच्या मुलांना ह्याच्यामध्ये संधी भेटणार ह्याच्यावरती परत एक मुद्दा येतोय. सो ह्याच्यावरती पुढचा व्हिडिओ असणार आहे की कोणकोणत्या कास्टला किती किती सूट किंवा कोणकोणत्या इयरपासून फॉर्म भरू शकतात, ह्याचा एक व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न तुमच्यापर्यंत आपण आता पुढचा व्हिडिओ करणार आहोत. त्याच पद्धतीनं अजून एक महत्वाची गोष्ट अनाऊन्स करतोय की पाठीमागं आपली 4,500ची PDF एक होती आणि त्यानंतर आपण 10,000ची तब्बल PDF आपण घेऊन येतोय. ह्याच्यामध्ये कमीत कमी 50-60 प्रश्न हे ह्याच PDF मध्ये असणार आहेत. सो अतिशय महत्वाची अतिसंभाव्य प्रश्नपत्रिका किंवा प्रश्नसंच व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट लक्षात ठेवा. तब्बल 40-50 प्लस प्रश्न हे ह्यातले असणार आहेत. सो तुम्हाला जर ही PDF हवी असेल तर या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिलाय त्याच्यावरती मेसेज करा 8468996178 या नंबरवरती. अजून PDF तयार व्हायची आहे, या 2 दिवसामध्ये PDF तयार होईल आणि पूर्ण महाराष्ट्रभर हे सेल आउट होईल. तुम्हाला घर बसल्या व्हॉट्सअपवरती या PDF भेटायला चालू होतील. तब्बल 10,000 प्रश्नसंच असलेली महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी PDF आहे, लक्षात ठेवा. सो ही येत्या 2 दिवसामध्ये तयार होऊन तुमच्यापर्यंत आपण पोहोच करतोय. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी अतिशय महत्वाची इन्फॉर्मेशन, आनंदाची गोष्ट आहे की वयवाढीला ग्रीन सिग्नल भेटलाय. 22, 23, 24, 25च्या इयरमध्ये ज्यांचं वय निघून जात होतं त्या पोरांसाठी, त्या मुला मुलींसाठी संधी भेटलेली आहे. आता या संधीचं मात्र सोनं करा. त्यातली त्यात जागा 16,000 प्लस पर्यंत जाण्याची शक्यता जोरात आहे. ह्याच्या आधी पण सांगतोय, आताही सांगतोय. आणि मग काय करायचं तुम्ही ठरवा. अजिबात आळस करू नका. येणाऱ्या दिवसांना सामोरं जावा. फक्त तुम्हाला 2-3 महिने जर भेटले तरी सुद्धा अनुभवाच्या गोष्टीवरती जे पोरांना वयवाढीचा विषय ज्यांना हवा होता त्यांनी 1, 2, 3 मार्कांनी जर तुम्ही हारला असाल तर इथं ग्राउंडलाच ते प्लस करा आणि मग लेखी आहे तेवढी जर मिळवली तरी सुद्धा तुम्ही सिलेक्शन कॅटेगरीमध्ये येणार, एवढं मात्र नक्कीच. फायनल मेरिट लिस्टमध्ये येणार म्हणजे हे मात्र नक्कीच. सो अशा पद्धतीनं हे मार्गदर्शन आवडलं असेल तर आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, तिथे हा GR दिलेला आहे. त्या पद्धतीनं हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.